माझा आलाच पाहिजे गडकरी साहेब.
असे किती ठिकाणी एटीएम लागलेले आहेत गावात?
गावामध्ये पाच.
गरम पाणी.
घेतला ना आता पोरं हात धुते.
थोडा.
ठीक ठीक हा. टीव्ही दिसेल ना. हे हात धुणे का चोवीस घंटा नळ चालू होता वेस्टेज आहे ना?
वेस्टेज.
और ये हँडवॉश स्टेशन गाव भर है.
हां.
ये एकलव्य मंदिर. हा, सरपंच म्हणून आला. नाही, लवकर तयारी करून ठेव. मेलजेल मध्ये जावं का नाटक नसतं.
ती विहीर आटली पूर्ण.
चॅनल पाहतेस? पिक्चर पाहतेस?
एबीपी माझा.
आता चॅनलही पाहत जा मग मराठी. जल्दी घेऊ.
मांडलेली आहे ही पहिली मांडलेली. आता बघा, कोणत्याही संख्या करीत असताना हे जे दोन शून्य आहे शंभरचे आणि हे हे दोन शून्य कट, आठ गुणिले करा पुन्हा याचं रूपांतर.
धुत राहा, धुत राहा. इकडे पास ना.
पंच सरपंच यांना दिल्ली येथील प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमानिमित्त निमंत्रण मिळालं आहे. हे ह्या गावासाठी एक अभिमानाची आणि स सौभाग्याची गोष्ट आहे की ग्रामपंचायत सिरेगावबांध हे गोंदिया जिल्ह्याचं आणि या Maharashtra चं प्रजासत्ताक दिना दिल्ली येथं प्रतिनिधित्व करणार आहे. ह्या गावानं पाण्याच्या बाबतीमध्ये खूप सारे प्रोजेक्ट राबवले आहेत. त्यामध्ये शुद्ध थंड पाणी, गरम पाणी लोकांना मोफत आणि साधं पाणी मुबलक प्रमाणात. म्हणजे आज घडीला हे गाव पाण्यासाठी हे स्वयंपूर्ण झालेलं आहे. त्यामुळेच सव्वीस जानेवारीला आम्हाला तिथं बोलवलेलं आहे. वरून ह्या गावानं विविध उपक्रम राबविले आहेत. त्यामध्ये गाव हिरवंगार कसे दिसेल, गावामध्ये शिक्षणाच्या संपूर्ण सोयी कशा उपलब्ध होतील, महिलांना सक्षमीकरण कसं केलं जाईल, हे असे विविध उपक्रम ह्या गावानं एक मिशन म्हणून राबविले आहेत आणि त्यामध्ये यशस्वी झालेले आहेत. सांडपाण्याचा प्रश्न असो किंवा घनकचऱ्याचा प्रश्न असो, तोसुद्धा ग्रामपंचायतनं चांगल्या रीतीनं सोडवलेला आहे. आज ह्या गावामध्ये तंत्रज्ञानाच्या बाबतीतसुद्धा शासनाच्या कुठल्याही योजना जर आल्या तर त्या एका मिनिटामध्ये गावातील प्रत्येक नागरिकापर्यंत कशा पोहोचतील यासाठी ग्रामपंचायतच्या वतीनं प्रयत्न केले जातात. तसेच गावामध्ये बत्तीस ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावून स गावावर संपूर्ण सी सी टी व्हीच्या माध्यमातून लक्ष दिले जाते. ह्या गावानं पर्यटनाच्या बाबतीतसुद्धा एक विशेष असं काम केलेलं आहे आणि हे सगळे विशेष उपक्रम राबविल्यामुळेच ह्या ग्रामपंचायतला केंद्राचे विविध पुरस्कार जसे निर्मल ग्राम पुरस्कार, पर्यावरण संतुलित ग्राम पुरस्कार, दीनदयाल उपाध्याय पुरस्कार, चाइल्ड फ्रेंडली पुरस्कार असे केंद्राचे पुरस्कार, राज्याचे संत गाडगेबाबा प्रथम पुरस्कार, स्मार्ट ग्रामचे जिल्हा आणि तालुका पुरस्कार असे विविध पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. आणि आज घडीला हा सिरेगावबांध ग्रामपंचायत ही एक आदर्श ग्रामपंचायत ठरलेली आहे. बाकी गावांनीसुद्धा याचा आदर्श घ्यावा आणि आपल्या गावाचासुद्धा एक चांगल्या प्रकारे विकास करावा हीच आमची ह्या प्रजासत्ताक दिनानिमित्त इच्छा आहे. आणि पुन्हा एकदा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि दिल्लीला आम्हाला जे स सौभाग्य मिळालं त्याबद्दल सुद्धा एक कृतज्ञता व्यक्त करतो.
प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्याला निमंत्रण मिळालं आहे. ते त्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण दिल्ली इथं जात आहोत आणि आपल्या गावाला उपक्रम राबवला आहे. त्यामुळे आपण थंड पाणी, गरम पाणी आणि आपल्याला खूप सारे लहान मोठे असे उपक्रम राबवले आहे. या आपल्याला खूप अभिमानाची बाब आहे. गावाचे गावासाठी अभिमानाची बाब आहे आणि आपण सरपंच आहो याच्या यांच्यासाठी सुद्धा आपल्याला अभिमानाची बाब आहे. दिल्ली इथं जाण्याचा सौभाग्य प्राप्त झाला. या गावासाठी अभिमानाची बाब आहे.